हे चांगलं आहे ना? नो आई, हे चांगलं आहे.
नाही. हिच्याच हे कपड्याने पुस.
ह्यानी पुसू का?
पुस थोडं बाईने पुसा पुसा, उरका उरका उरका.
बाय. मागून पुसाय का पाणी पण आहे ना.
सानू, काय कार्यक्रम आहे ग तुमचा मेकअपचा?
ते त्यांच्या स्कूलमध्ये दिंडी
पटपट उरका. होय सानू, काय कार्यक्रम आहे?
दिंडी स्कूलमध्ये विठ्ठल रुक्माई.
विठ्ठल रुक्माई व्हायचंय होय एकादशीला?
आता मीच बनायचं का?
रुक्मिण बनायचं तुला?
हो.
तुला पण उशीर होईल शाळेत जायला.
हम्म. पावडर नको आहे. थोडीच आता.
साने, नाश्ता केला का काही? नाही.
नाही, आता घरी गेल्यावर मम्मी काहीतरी बनवून देते मग. हम्म. गरम कर. लई पावडर पडली.
चांगले बरं, पार्लरचे पैसे वाचवायला लागले, एकामेकीचा मेकअप करायला लागले ती. छान मेकअप करायला लागला आता. माझा बी करीजा बरं का मी लग्नाला कुठं जाताना.
हम्म. रविवारीच जायचं लग्नाला असल्यावर.
म्हणजे रविवारी सुट्टी असते तुम्हाला?
हा.
हा, पटपट उरका. किती पावडर वाटोळ गी केली बघा ती. आता उडवू नको.
अ, माझ्या तोंडात सगळं गेलं.
तुला काय काय येतं ग? येणे पण घालता येते तिची. आणखी कसं येतंय, लय छान मेकअप करता येतोय. हां, आठ वाजून चालले तर शाळेत जाय उशीर व्हायला लागला. त्याची शेंडे कोणी कातरली ग?
कशाची?
ते गंगावनची नाही का?
नाही, मी नाही करत.
हा बरं, घाली येणे कशी घालायची ती?
मी घालते थांबा.
अगं आधी हे करावं लागतं, आधी डोकं इचरावं लागतं, अडकत असतं. आधी बुचडा बांधणं तिला. कशी येणे येणे घालायची, बुचडा बांधायचा
कुठं आता दोन्ही पण करते. कसं
कसं करता येईल? ते बुचडा हरवायला आहे की ते काय म्हणतात ग ते मधलं
मग ह्यानी येत आहे.
पोप पोप हरवला, बो हरवला बो.
बॉ बॉ बो.
बरं अशीच येणे घाला नुसती. नाही
आज ते छोटी बहिणी आहे ना, त्यांनी पण होतंय होतंय
आता कुठं बसायचं, कुठं ना करीत नको, जाऊ दे.
होतंय ते. नको दीदी, ते कुठे कंगवा? उभा राहा.
वेणी कशी बांधायची आता नुसती?
वेणी बांधते ती, वेणीच घालायची अशी छान.
जुट्टू असं जुट्टू बांधायचा, त्याला वरून अडकवायचं आणि खालून येणी पाडायची सोबत.
हां हां,
समोरचे केस त्या दिवशी वणी केलं मग घेऊ करून.
अगोदर वेणी घाला, मग मागून नंतर करा ते केसाच.
झालं त्या दिवशी झालं
शाळेत जायला उशीर होतोय. विठ्ठल कोण बनलंय ग?
काय माहिती मला.
तुला नाही माहिती विठ्ठल कोण बनला? तू फक्त रुक्मिण बनून जाणार.
जे मस्त वेशभूषा करून येतं का
खाली बस,
हां
त्याला विठ्ठल आणि रुक्माई बनवतो.
खाली बस.
हां हां हां.
हा बस तिथं.
हुशार पुरी झाल्या बरं आपल्या आता. स्वतःचे स्वतः एकामेकीला मदत करायला लागल्या, मेकअप करायला. पार्लरचे पैसे वाचवायले ना, नाही तर पार्लरला जावं लागलं असतं.
हम्म. सकाळी कुणाचं पार्लर?
दहा हजार घे
अयो दीदी इतके
घ्यायचे नाही ग, तिथं सांगितले असते एवढ्या मोठ्या मेकअपला.
हा दहा.
उभा राहा.
मला येईन का ग ते बुचुडा बांधाय तसं? असं पार्लर सारखं यायचं नाही मला. मी काय हुशार नाही काय?
मग कमाल दीदीला म्हणतात मी लग्नाला जाताना.
<laughs> मग स्वतःच स्वतःला कुठं करायचं?
हा,
मला पण लय बुचुडं बांधायचे चांगले.
पण स्वतःच येत नाही.
हा, पण आबाई सारखा बुचुडा बांधेन ना मी.
अ त्यात वाटत त्या टोकरीत.
हा, वाटतंय त्याच्यात.
नाही, कांदे तिच्यात टोकरीत काही नाही. अगं अगोदर हे घाल ग, ये घाल, उरका बरं. मम्मी चिडचिड करीन परत. तुला बी शाळेला जायचंय.
मला आला वाटत, सॉरी, त्या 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 आला असतं तर कुत्रे वाजले असते ना.
पाऊस आला काय?
हा, कसं करते त्याला लागवायचं?
त्याला आता जुट्टू बांधायचा, वरूनच नाही पण तसं
हां, मी काय म्हणते, ये नाही घालू, मी घालू का येणे तिची तशी?
असं जुट्टू बांधून डायरेक्ट येणे बांधायचे.
मग ये येणे बांधते मी. बघ तो आवाज आला. मम्मी
रागायला बांधायचं.
गाडीवर किती मोठा लाकडी.
पटापट उरका, तिकडे टीव्ही बघू नका.
थांब, दोन रबर लागते तुला.
अबो,
काय काय म्हणलात तुम्ही दुधासाठी? काय दूध लवकर आणायचा?
पिनच नीट नाही लागली दीदी.
हा, नंतर लावू, आधी ये घाला पटापट उरका. जर का मम्मी चिडली तर मग सगळं हातातलं काम पडून जाईल. मम्मी लय डोळा नाही बरं का आपली.
रागल म्हणायचं. आऊच, खाली वाक नको.
बुचुडा कसा वेळेवर हरवला.
विमानच काढते मी. बस खाली. खाली बसू. हा,
तू नुसती शांत राहा, बांध ग.
खाली नको, सरळ बघ. म्हणजे ते काय म्हणतात त्याला, जुट्टू वर येईन आणि तू खाली बस बघशील. पुन्हा मग ते वेणी पण पाडायला येत नाही. तू खाली बघ. सरळ हलू नको.
हा, किती बाऱ्या ती काढी ती. मी बांधू का? हा, देऊ का जुटू बांधून देऊ?
राहू दे दीदी, दीदी दीदी दीदी.
काय
ते येतंय पुढचं साफ करायला. साफ करायचं ते उरका, नऊ वाजायला लागलेत आता. आणि मग पुन्हा कसं सोडवायचं आणि काय करायचं?
पप्पा सोडतील मला रिक्षा रिक्षा.
तुला सोडते ते, पण राधिकाला बी जायचंय ना. आणि की केडा टाक.
रबरच तुटून गेलं, मला तेवढं शेवटचं राहिलंय.
मी तर कधी
माझं रबर राहिलं बघ.
हं बांधा, कसं बांधायचं तिथे आता?
निघलं का दे बरं.
बरं.
ते ह्याच्यातच घाल की.
कसं?
रबरमध्ये का खालून घाल, खालून खालून.
वेणीच वापस सोडून नाही करायला लागेल, ती खराब झाली सगळी.
हम्म. हे राहू दे, काय ना. नाही, त्याला वेणी.
मी करू का?
का?
सोडू का?